या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. रशियामध्ये आठ पूर्णांक सात रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झालाय आणि दशकातला हा सर्वात मोठा भूकंप मानला जातोय. कामचटका इथं चार मीटर उंच सुनामी येण्यासंदर्भात सुद्धा इशारा देण्यात आला होता आणि यामध्ये इमारतींचं नुकसान झालेलं आहे. रशियातील भूकंपाचा परिणाम हा जपान आणि अमेरिकेवर सुद्धा झाला आहे. जपानच्या किनाऱ्यावर सुनामीच्या पहिल्या लाटा पोहोचल्या आहेत. अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियाच्या समुद्र किनाऱ्यावर सुनामीचा इशारा दिला गेलाय. मोठ्या लाटा उसळतील अशी शक्यता असल्यानं समुद्र किनाऱ्यापासून नागरिकांनी लांब राहावं अशा सूचना सुद्धा जारी करण्यात आल्या. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.